निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी, आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, मी आहे आता चिपळूणला आणि इथे आता चिपळूणला घराची देवपूजा चाललेली आहे. हा आहे माझा मोठा मामा आणि मोठी मामी. तर आज आहे सगळ्या देवांची ना प्रतिष्ठापना करणार आहोत, कारण सगळे देव चांदीचे बनवलेले आहेत. तर जे पण आपले देवघरामध्ये देव असतात, जसं गणपती बाप्पा आहे, स्वामी समर्थ महाराज आहेत, दत्त महाराजांची मूर्ती आहे, त्याचप्रमाणे विठ्ठल रखुमाई, आपले काही जुने पुराणे टाक असतील तर ते, महालक्ष्मी आईची मूर्त, त्याच्यानंतर नागदेवता, अशा बऱ्याच मूर्ती आहेत ज्या चांदीमध्ये नवीन बनवलेल्या आहेत. तर ना चिपळूणला आमच्या घरामध्ये बऱ्याच वेळा खूप मोठा पाऊस पडला ना की पाणी यायचं, त्यामुळे बरेचसे देव वाहून पण गेले, काही मिळाले, काही नवीन आणले. तर त्याच्यामुळे ना सगळ्यांनी ठरवलं की छान असे मस्त नवीन चांदीचे देवच आपण बनवूयात आणि छान असा मोठा सोहळा करूयात, त्या सगळ्या देवांची पुन्हा प्रतिष्ठापना करूयात. त्यामुळे आता इथे ही प्रतिष्ठापना चालू आहे. गावाला असे दोन भटजी बोलवलेले आणि ते जसं सांगत होते ना तशीच छान अशी सायसंगीत ही पूजा इथे चालू आहे. आणि खरंच ना आपल्या ज्या मुंबईमध्ये जे गुरुजी असतात, भटजी असतात, त्याच्यापेक्षा ना गावाला ज्या पण काही पूजा सांगितल्या जातात ना त्या इतक्या सुंदर आणि पद्धतशीरपणे सांगितल्या जातात ना. तर या सगळ्या देवांची जी प्रतिष्ठापना करण्यासाठी बघा त्यांनी किती छान आणि बऱ्याचशा गोष्टी इथे मांडलेल्या आहेत. गव्हामध्ये काही फुलं मांडलेली आहेत, ताम्हणात देव मांडलेले आहेत, त्याचप्रमाणे आम्ही होमसुद्धा केलेला. तर इथे आता डाव्या बाजूला तिथे परातीमध्ये सगळे देव मांडलेले तुम्हाला दिसत असतील. तर खरं ना चांदीचे देव भरपूर होते, जवळजवळ 10 ते 12 मला वाटतं होते. त्याच्यामुळे मग ते परातीत ठेवलेले, त्यांची छान अशी पूजा झालेली आणि मस्त छान त्यांनी मंत्रोपचार करून सगळी छान प्रतिष्ठापना झालेली. आणि आता इथे होम चालू आहे आणि भटजी इथे मंत्रोच्चार करत आहेत आणि मामा आणि मामी त्याच्यावर विधी करत आहेत, जसे आपल्याला गुरुजी सांगतात. खूप छान आणि मस्त अगदी 2 ते 2.5 तास ही पूजा चालू होती आणि मग त्याच्यानंतर ही पूजा झाल्यानंतर आरती झाली. तर अशी ही साईसंगीत पूजा. खरं तर आमच्याकडे काही देव होते ना, तर त्याच्यातलं पाणी उतरवून नवीन देवांमध्ये जे चांदीचे देव बनवले त्याच्यामध्ये आम्ही प्राणप्रतिष्ठा केली. आणि काही देव आहेत ते नवीन घेतले तर त्यांची पुन्हा अगदी म्हणजे व्यवस्थितपणे प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. तर हे बघा, हे परातीत जे देव दिसत आहेत ना ते सगळे देव आहेत. तुम्हाला नंतर पुढे बघायला मिळेल की कोणते कोणते नवीन देव बनवलेले आहेत. तर त्याच्यानंतर मग आमची आरती सुरू झाली.
गुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती शब्द न अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी न ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, वाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. अभाग्यासी कैची कळेल ही मात, नाही परतली तेथे कैचा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता.
तर आता इथे छानपैकी आरती संपन्न झाल्यावर मानपान सुरू झालेलं आहे. तर सर्वात पहिले मान मामीने इथे काढलेला आहे तो म्हणजे नंडेचा, मोठ्या नंडेचा, म्हणजे माझी आई. तर इथे आता आईची मामी ओटी भरते आहे. त्याच्यानंतर मग मी माहेरवाशीण म्हणून, तर ही आहे मामीची सून, तर स्वप्नाली, तर तिने आमची ओट्या भरल्या. आणि ही उदिता म्हणजे माझ्या भावाची बायको. तर असं सगळ्यांचे मानपान झाल्यानंतर हे बघा देव्हारा पण छानपैकी असा नवीन बनवलेला सागाचा, आणि सगळी व्यवस्थित पूजा झाल्यानंतर ना देव असे छान देव्हाऱ्यात मांडलेले आहेत. जसे गुरुजींनी सांगितले ना त्याच्याप्रमाणेच त्यांनी देव मांडलेले आहेत, तर त्याच्या पुढे आपण काही सांगू शकत नाही. तर मध्ये मस्तपैकी गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला आहेत स्वामी समर्थ महाराज आणि स्वामी समर्थ महाराजांच्या उजव्या बाजूला आहेत विठ्ठल रखुमाई आणि गणपती बाप्पांच्या डाव्या हाताला आहेत बाळकृष्ण. नंतर बाळकृष्णांच्या बाजूला आहे अन्नपूर्णा माता आणि अन्नपूर्णा माता जी विराजमान झालेली आहे त्याच्या बाजूला आहे नागदेवता. वरती 3 टाक आहेत. भैरी भवानी आहे ती आमची कुलदेवता आहे माझ्या आजोळची. आणि नंतर टाक आहे त्याच्या उजव्या हाताला आहे धनलक्ष्मी माता आणि टाकांच्या डाव्या हाताला आहेत दत्त महाराजांची मूर्ती. तर असे जवळजवळ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 म्हणजे 10-11 देव इथे नवीन चांदीचे घडवलेले मामांनी. तर जे चांदीचे देव घडवलेत ना ते जवळजवळ प्रत्येक मूर्त जवळजवळ 150 ग्रॅमच्या आसपास आहे. काही थोडंसं कमी वजन भरलं असेल, काही जास्त. त्यामुळे जवळजवळ मला वाटतं 1.5 ते 1.75 किलोचे हे चांदीचे देव बनवलेले आहेत. आणि आम्ही मूळतः दैवज्ञ ब्राह्मण आणि आमचा जो पेशा आहे म्हणजे आमच्यामध्ये बरेच जण सोनारकाम करतात, काहींचे ज्वेलर्स असतात. तर त्याचप्रमाणे मामाचासुद्धा बाजारपेठेमध्ये म्हणजे चिपळूणच्या बाजारपेठेमध्ये ज्वेलर्स आहे, शुभम ज्वेलर्स या नावाने. कधी तुम्हाला जर काही वस्तू खरेदी करायच्या असतील तर नक्कीच तुम्ही तिथे भेट द्या. तर आता ही पूजा संपन्न झालेली, मस्त छान आम्ही जेवलो वगैरे, थोडा उशीर झालेला, मस्त आराम केला. आणि त्याच्यानंतर ही वेळ आहे संध्याकाळची, म्हणजे जवळजवळ 7, 7:15 वाजलेले. तर मावशीने पण गाडीत टाकून हा मस्त तिच्या झाडाचा फणस आणलेला, अगदी घरगुती फणस आहे हा. म्हणजे मावशीचा जो बंगला आहे ना त्याच्या आसपास मस्त अशी कलमं लावलेली आहेत, फणसाची झाडं लावलेली आहेत. तर तीसुद्धा या सोहळ्याला आलेली. तर मग तिने येताना गाडीत टाकून हा मस्त एवढा मोठा फणस आणलेला आहे. किती मोठा फणस आहे तुम्हाला पुढे दिसेल. आणि हे पण माझे मोठ्या मावशींचे मिस्टर आहेत, पण आता ही जी मावशी आहे ती आता आपल्यामध्ये नाही आहे. तर आम्ही खूप सगळे तिला मिस करतो. खूप मेहनती, कष्टाळू आणि प्रेमळ अशी मावशी होती ती.
खूप म्हणजे आम्ही पण गेलो ना तर आमच्यासाठी एवढं काय काय करायची, म्हणजे तिची तर रोजची कामं असायचीच.
तू येऊ का?
पडला.
तू सांगा चव कशी आहे ती. हा, मी असं ओपन केला ना, ओपन केला की काय?
मस्त. यम्मी.
काय?
यम्मी.
Yummy yummy. आता बघ, आता चिकन जाम जाम चिकार ते बोलली ती, बरोबर म्हणते ती.
आहा,
चिकार आहे, जाम चिकार आहे.
तर हे आहेत मोठ्या मावशींचे मिस्टर, तर त्यांनाच हा फणस मस्तपैकी कापता येतो, तर त्याच्यामुळे त्यांनी सुरुवात केलेली कापायला. आणि मग एकटं कापताना कसं मग कंटाळा येतो, किती वेळ कापणार. जवळजवळ हा अर्धा फणस होता जो आम्ही बाजूला ठेवला आणि मग अर्धा फणस मग मी पण थोडा, तो बघा तुम्हाला बाजूला तो अर्धा फणस दिसत असेल, आणि जो उरलेला अर्धा होता ना तो मग मी निवडायला सुरुवात केलेली इकडे. तर मस्त छानपैकी मी ते गरे काढत होती, आटला बाजूला काढत होती आणि वरती जे पण काही सालं असतात ती सुद्धा मी काढून टाकत होती आणि छान तुकडे करून अगदी आयतं खाता येईल ना अशा पद्धतीने.
ते आहेत दोन चार झाडं त्यांची बाहेर बाहेर दरवाजा.
कशी आहेत?
आंब्याची पण झाड आहेत ना?
हो, यांना त्यांनी त्यांना दिले ना त्यांनी, म्हणजे ह्याला डायरेक्ट व्यापाराला.
हो.
कशी आहे आऊ? आऊ कशी आहे?
तर मी आपलं मला जमेल तसं काढत होती. आधी मला खूप वेळ लागला कारण
आता बघ, हे मला
तर इकडे एवढे फणस निघालेले आहेत.
माहीत नव्हतं, पहिल्यांदाच मी गरे काढायला बसलेले. तर काकांनी सांगितलं की कसं
<laughs>
यम्मी यम्मी.
काढायचं, त्याचा चीक बाजूला काढायचा. तर तशा पद्धतीने मी व्यवस्थित हे गरे बघा असे छान निवडलेले आहेत, छान त्याचे तुकडेसुद्धा व्यवस्थित केलेले आहेत जेणेकरून आयतं कोणालाही खाता येईल.
ते झाडं.
आणि बघितलं ना हा गावरान मेवा इतके गोड होते. तर हा आहे कापा फणस, बऱ्याच जणांना माहीत असेल सुद्धा, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी फणसांमध्ये सुद्धा दोन प्रकार असतात, कापा फणस आणि बरका फणस. तर आम्हाला सगळ्यांना कापा फणस फार आवडतो कारण तो ना खाताना असा गिळगिळीत लागत नाही किंवा घशात अडकत नाही. बरका फणस मात्र ना असा गिळगिळीत लागतो, अडकल्यासारखं वाटतं, त्याचे साठं खूप छान होतात. आणि हे बघा असे मी आटला आहेत ना त्या अशा बाजूला काढून सुकवत ठेवलेल्या, कारण मला त्या म्हणजे घरी घेऊन यायचं होतं, कारण मला ना उकडलेल्या आटल्या ना फार आवडतात. तर काही जणांना हे असं सुकट किंवा जे काही नॉनव्हेज असतं ना त्याच्यामध्ये वापरतात. तर आता इथे दुसरा दिवस उजाडलेला आहे आणि छान अशी मामाने इथे देवांची पूजा केलेली आहे आणि देव्हारा इतका सुंदर वाटतोय की नाही. तर असे हे देव आम्ही इथे प्रतिष्ठापना केलेली आहे आणि मस्त छान सुंदर प्रसन्न वाटतंय. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय. आणि मंडळी या व्हिडिओनंतर बरेचसे व्हिडिओ येणार आहेत, कारण आम्ही आता आहोत गावाला म्हणजे चिपळूणला. तर तिथे आम्ही अजून काय काय केलं, कुठे कुठे फिरायला गेलो, बऱ्याच काही गोष्टी आहेत त्या मी पुढच्या काही येणाऱ्या व्हिडिओच्या सिरीजमध्ये शेअर करणार आहेत, ते नक्की बघा.